एका संशयिताविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल. गंगाखेड तालुक्यातील मुळी येथील रहिवासी असलेली 15 वर्षीय 7 महिने वयाच्या अल्पवयीन मुलीचे शनिवार रोजी अपहरण झाले असून मुलीच्या पित्याने दिलेल्या फिर्यादीवरून रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी सायंकाळी एका संशयिताविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सविस्तर माहिती अशी की गंगाखेड तालुक्यातील मुळी येथील 15 वर्ष 7 महिने वय असलेली अल्पवयीन मुलगी शनिवार 19 एप्रिल रोजी परीक्षेला जाते म्हणून मुळी येथून गंगाखेड येथे आली. परंतु सायंकाळपर्यंत शाळेत गेलेली मुलगी परत न आल्याने शनिवारी आई, वडील व तिचे नातेवाईकांनी तिचा मुळी गावासह गंगाखेड शहरात तसेच नातेवाईकांकडे शोध घेतला, मात्र ती मिळून आली नसल्याने अपहरण झालेल्या मुलीच्या वडिलांनी रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी गंगाखेड पोलीस ठाण्यात येऊन परीक्षेसाठी गेलेल्या अल्पवयीन मुलीस गावातील संशयित व्यक्ती किशोर सुनील एंगडे याने अज्ञात कारणासाठी फूस लावून पळवून नेले असल्याची फिर्याद दिल्याने किशोर सुनील एंगडे याच्या विरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस सिद्धार्थ इंगळे करीत आहेत. प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.